पीक विमा धारकांना न्याय, न्याय, तूर उत्पादक शेतकऱ्यांना न्याय. अरे या महायुती सरकारचं करायचं काय? अरे या महायुती सरकारचं करायचं काय? अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय.
दुष्काळी अनुदान, दुष्काळी अनुदान, अतिवृष्टी अनुदान, अतिवृष्टी अनुदान, केळी पीक विमा, केळी पीक विमा, कापसाचा भाव फरक, कापसाचा भाव फरक, कापसाचा भाव फरक, ज्वारी खरेदी केंद्र, ज्वारी खरेदी केंद्र.
केळी पीक विमा धारकांना न्याय, केळी पीक विमा धारकांना न्याय, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय, तूर उत्पादक शेतकऱ्यांना न्याय. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे या महायुती सरकारचं करायचं काय?
खालती डोकं वरती पाय,
अरे या महायुती सरकारचं करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
शेतकरी त्रस्त, शेतकरी त्रस्त. कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही?
मी म्हणेल शेतकरी वाऱ्यावर, तुम्ही म्हणायचे सरकार तोऱ्यावर. शेतकरी वाऱ्यावर, शेतकरी वाऱ्यावर, शेतकरी वाऱ्यावर.
सरकार तोऱ्यावर, सरकार तोऱ्यावर,
अरे शेतकरी त्रस्त, आपण म्हणायचे मंत्री मस्त. शेतकरी त्रस्त,
मंत्री मस्त,
शेतकरी त्रस्त,
मंत्री मस्त, मंत्री मस्त.
शेतकरी त्रस्त. केळीवरील पीक विमा, पीक विमा, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
ज्वारी खरेदी केंद्र, ज्वारी खरेदी केंद्र, कापसाचा भाव फरक, कापसाचा भाव फरक.
अरे या गद्दारांच्या सरकारचं करायचं काय? अरे या गद्दारांच्या सरकारचं करायचं काय?
खालती डोकं वरती पाय,
पन्नास खोके, पन्नास खोके.
एकदम ओके.
अरे गद्दार मंत्र्यांचं करायचं काय? अरे या गद्दार मंत्र्यांचं करायचं काय? शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय.
मिळालाच पाहिजे.